नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप वेगळी होणार आहे. थंबनेल टायटल बघून तुम्हाला समजत असेल आजची व्हिडिओ काय असणार आहे. तर आता चालू आहेत आम्ही शुक्रवारच्या बाजारात, तर DMartच्या समोर भरतो न्यू पनवेलला. तर तिथेच चाललोय, तो बघण्यासाठी चाललोय. DMartला जायचं होतं तसं, DMartला अश्विनीला काहीतरी घ्यायचं होतं, पण आता आम्ही चाललोय शुक्रवारच्या बाजारात. आज तिथं भरतोय तो. आता बरेच दिवस झाले नगरपालिकेच्या प्रॉब्लेममुळे भरत नव्हता, पण हे गेले दोन शुक्रवार झाले भरतोय. तर आजचा पण शुक्रवार भरलाय तिथे बाजार, तर तेच बघायला चाललोय. त्या बाजारात काय काय भेटतं आणि काय काय नाही भेटत ते तुम्हाला बघायला भेटेल. तर चला मग भेटू डायरेक्ट शुक्रवारच्या बाजारात. तर मित्रांनो बघता तुम्ही सुरुवातीला इथं खोबरं आहे, इथे पेरू आहेत, इथे मोबाईलचे कवर आहेत आणि ही गर्दी बघा किती आहे. इथे लेडीजच्या पर्स, हम्म इथे साड्या पण बघायला भेटतील तुम्हाला. हे पाठ सुरू झालं,
याचा काय भाव आहे?
थोडं धावलो आपण.
हो,
हा,
फुल पॅन्ट घेऊ का अजून? शंभर यो पकडा ना जरा.
इथं तुम्हाला लहान मुलांचे पण ड्रेस चांगले भेटतील, मस्त मस्त पॅटर्न खूप सारे बघायला भेटतात.
लागो भैया.
उसाचा रस प्यायला तुम्हाला इथे आहे, पिऊ शकता. इथे कांदा बटाटी भाजीपाला सर्व मसाले वगैरे पण सर्व तुम्हाला भेटतील इथं. काय इथं पण भाजी सर्वांकडे पार्ट वेगवेगळे हे करून ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही शुक्रवारच्या बाजारात येता तर तुम्हाला पार्ट पार्टमध्ये सर्व गोष्टी भेटतील बघायला. आणि इकडं आता भाजीचा पार्ट आहे, त्या साईडला भाजीचा पार्ट आहे आणि खूप सारे कपड्यांचा. तर इथं बॅगा वगैरे पण आहेत. तर बॅगा बघा मुलींसाठी, मेकअपचे सामान, बरंच काय काय तुम्हाला बघायला भेटेल इथे. तर व्हिजिट करा डीमार्टच्या साईडला एक शुक्रवारचा बाजार, शुक्रवारचा. इथं बॅग्स वगैरे पण अवेलेबल आहेत, तुम्हाला बॅग वगैरे पण भेटतील.
कुठे?
हा, तर मित्रांनो तुम्ही शुक्रवारच्या बाजारात येता तर खूप जास्त गर्दी आणि खूप सर्व काही ब- भेटेल तुम्हाला बघायला. तर आज आपण फिरलो शुक्रवारचा बाजार. तर अजून गर्दी बघा किती आहे,
मच्छी पण आहे.
खूप जास्त. हा, मच्छी पण मच्छी पण भेटते इथं. आ, मच्छी भाजी तसेच घरगुती सर्व अ, सर्व वस्तू, मटर. तर मच्छी भाजी, घरगुती घरातल्या सगळ्या वस्तू आणि कपडे, खूप साऱ्या गोष्टी भेटतात. तर नक्की विजिट करा शुक्रवारचा बाजार. डीमार्टच्या इथं भरतो न्यू पनवेलला.
हो. हम्म.
डीमार्ट पण दाखव.